नमस्कार मी ए डब्ल्यू पी एलचा डिस्ट्रीब्युटर्स Sachin Bothe माझे सहकारी चेतन भालसिंग सिमोन गायकवाड सुधीर भालसिंग. आपल्याला बाबुर्डी घुमट या ठिकाणी एक अतिशय चांगला असा रिझल्ट आलेला आहे. आपण ऐकूया त्यांच्याच तोंडून. सर, आपलं नाव?
अनिल किसन गायकवाड.
सर काय प्रॉब्लेम होता आपला
आपल्या पोरीला म बोलायचा प्रॉब्लेम होता. मग कमी वयात आता चांगले बोलायला लागले प्रोडक्ट घेतल्यामुळं.
म्हणजे बोलायचा प्रॉब्लेम म्हणजे बरं म्हणजे काहीच अं, पहिले काय होत होतं त्रास काय होता बिलकुल.
पहिलं बोलत नव्हते काही बिलकुल काहीच नाही.
आता बोलते
बोलते आता चलते फिरते सगळं ओके आहे.
चांगल्यापैकी काय प्रॉडक्ट घेतलं तुम्ही सरांना किडजी डॉग घेतल्यानंतर तुमची मुलगी एका महिन्यामध्ये चांगल्यापैकी बोलायला लागली बोलायला लावा बरं सर.
चांगलं महिन्याचाच रिझल्ट आला आहे. अनुश्री?
आनंद होते
काही तुम्हाला काय फरक वाटला का तिच्यात
आनंद कुठे?
हा फरक वाटतो आम्हाला फरक आहे.
आनंद कुठे?
अजून
आजो मामा मामा.
अजून नो मग अजून म्हातारा टाटाशे टाटाशे मामा
मामा.
ते आता बोलणार नाही ते नवीन माणसं.
वय काय होतं तिचं
तिचं वय घेताना होतं तेरा महिने.
ते काय ते बघ.
आता
आता चौदा महिने. दान दान दान.
तुम्हाला काही बोला.
चालतंय तर सर तुम्ही आता हे जे तुम्हाला प्रॉडक्टने फरक पडलाय याच्या अगोदर तुम्ही कुठं डॉक्टरला वगैरे दाखवलं होतं का
आणि.
अं, दाखवलं होतं याला स्टार किडला.
डॉक्टरला दाखवलं ना.
काय म्हणणं आलं होतं त्यांचं
त्यांचं औषध गोळ्या देतो म्हणले ते.
बरं मग आपण घेतल्या होत्या नाही का बरं.
नाही घेतलं डायरेक्ट.
चालेल धन्यवाद सर.
Welcome.